तर चला मित्रांनो, तर प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत करतो. तर वारकरी आणि शेतकरी हे आतुरतेने वाट पाहत असतात पंढरपूरची एकादशी. तो आज दिवस आलेला आणि तो आज दिवस उगवलेला आहे. तर शेतकऱ्याचं एक स्वप्न असतं विठ्ठलाच्या पायथ्याशी जाऊन दर्शन घेण्याचा. तर शेतकरी एक निघालेला आहे. तर कोणाचा 100 किलोमीटर प्रवास असतं, कोणाचा 200 किलोमीटर प्रवास असतं, तर कोणाचा 500 किलोमीटर प्रवास असतो. तर या प्रवासामध्ये वारकरी आणि शेतकरी गुंतलेला असतं पूर्ण आणि नामस्मरण आणि भक्तीमध्ये तो गुंतलेला असतं. आणि तो 500 किलोमीटरचा प्रवास मित्रांनो कसा संपतो तर त्या वारकऱ्याला आणि शेतकऱ्याला मित्रांनो कधीच समजलेला नसतो. तर विठ्ठलाच्या पायथ्याशी जाऊन तो दर्शनही घेतो त्या वारकऱ्यात. म्हणूनच मित्रांनो ही भक्ती आणि ते नामस्मरण होणे हे आताच्या पिढीला गरजेचं आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो ही शेतकऱ्याची म्हणजे जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे. म्हणूनच तो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठली विठ्ठलामध्ये तो गुंतलेला असतो आणि त्याचा प्रवास मित्रांनो कसा संपतो तर त्याला शेतकऱ्याला आणि वारकऱ्याला कधीच समजत नसतं मित्रांनो. म्हणूनच ही भक्ती होणे हे गरजेचे आहे. तर नक्कीच मित्रांनो ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा मला. अशाच मित्रांनो तुम्हाला बार बार आपण व्हिडिओ देत राहू, तुमच्यापर्यंत पोचवीत राहू आपण मित्रांनो. आणि नक्कीच त्या मित्रांनो व्हिडिओ पहा. नक्कीच मित्रांनो आपण परत भेटू.